प्राध्यापक महेश सरांच्या मावशी आहे आणि त्या आता गव्हर्नमेंट सर्वंट आहे, त्या रिटायर होणार आहे. आणि समाजामध्ये प्रत्येकाला वाटतं की आपल्या हातून चांगलं कार्य घडावं, असं प्रत्येक व्यक्तीला वाटतं. आपण स्वतःसाठी तर प्रत्येक जण जीवन जगतो, पण दुसऱ्यासाठी काहीतरी करावं असं प्रत्येकाला वाटतं. ज्यावेळेस प्राध्यापक सरांनी हे कार्य चालू केलं त्यावेळेस मावशींनी प्रथम त्यांना सपोर्ट केला. तर प्र- महेश, तू जरी कार्य चालू करत असेल तर मीही माझ्या वतीने जेवढं मला सपोर्ट करता आला तेवढा मी करेल आणि रत्नागिरीला सुद्धा मी आपल्या कार्याला, शाखेला सहकार्य करेल. तर प्रथम आपण त्या ताईंचा अं, स्वागत करू, कारण मराठा समाजासाठी निस्वार्थपणे कुठल्याही प्रकारची फी न घेता अ, निस्वार्थपणे ते आता रिटायरमेंटमध्ये झाल्यानंतर त्या मराठा समाजाचं कार्य करणार आहे. म्हणजेच कोणाचं कार्य करणार आहे? पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचं. आपला यूट्यूब चॅनल आहे, सर्वांनी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं स्टेटस बघत राहा, महेश सरांचं बघा, माझं बघा. त्याच्यानंतर वेबसाईट आहे पार्थ मराठा डॉट कॉम नावाना. त्यानंतर प्रत्येक रविवारी छोटा मोठा आम्ही मेळावा घेत असतो. आता या ताई आपल्या कार्याला अगदी मन लावून सपोर्ट करणार आहे, कुठल्याही प्रकारची फी न घेता. आणि त्यांना आपण सगळ्यांनी त्यांचं स्वागत करू आणि त्यांच्या त्यांच्या कामाला सपोर्ट करू. चला, उषा सोनवणे आणि गेल्या का मावशी? गेले, चला या.